पोलीस अधीक्षक यांनी जिल्हाभरामध्ये नाकेबंदीचे आदेश दिल्यानंतर सर्वत्र पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह नाकेबंदी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये करीत होते. पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली धरणगाव पोलीस निरीक्षक व कर्मचारी यांनी अमळनेर चौफुलीजवळ नाकेबंदी लावली असता चोपडाकडून स्विफ्ट गाडी आली असता तिला थांबविल्याने ती न थांबता ड्रायव्हरने गाडी जोरात नेत गावातून पळण्याचा प्रयत्न केला. त्या गाडीचा पाठलाग केल्याने सदर स्विफ्ट गाडीतील ड्रायव्हरने पारोळा रस्त्याला लागत असलेल्या रेल्वेच्या बोगद्याजवळ गाडी उभी करून अंधाराचा फायदा घेऊन दोन जण फरार झाले. सदर गाडीची तपासणी केली असता त्या गाडीमध्ये प्लास्टिक पिशवीतने पॅकिंगमध्ये गांजा असल्याचे निष्पन्न झाला. चाळीस किलो गांजा दहा लाखाच्या व दहा लाखाची स्विफ्ट गाडी असे एकूण वीस लाखाच्या मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. धरणगाव पोलीस स्टेशनला दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या गाडीच्या नंबरवरून पुढील तपास करण्यात येत असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
पर्यंत धरणगावचे पोलिसांनी अमळनेर चौफुली या ठिकाणी नाकाबंदी लावलेली होती. नाकाबंदी सुरू असताना चोपड्याकडून एक स्विफ्ट डिझायर कार आली. तिला हात केला पोलिसांनी त्या नाकाबंदीच्या, पण त्यांनी काही थांबवली नाही. उलट जोरात धरणगावच्या बाजूनं ती कार असे पळवत घेऊन चालले. पोलिसांना संशय आला म्हणून त्यांनी त्या कारचा पाठलाग केला. ती गावामधून इकडून तिकडून अशी जोरात जाऊन शेवटी पारोळा रोडला रेल्वेच्या बोगद्याच्या जवळ ती कार थांबवली आणि त्या गाडीत जे बसलेले दोघंजण होते ते गाडी उभी करून अंधारात पळून गेले. त्यानंतर मग पोलिसांनी त्या कारची झडती घेतली तर झडतीमध्ये प्लॅस्टिकच्या गोण्यामध्ये दोन तीन गोण्यामध्ये त्यांना गांजा सदृश्य पदार्थ असा दिसून आला. मग बारकाईनं पाहिलं तर तो गांजाच होता आणि मग ती गाडी त्या गांजासह ताब्यात घेतली आणि तो गांजा आणि गाडी जप्त करण्यात आली. चाळीस किलो चारशे चोवीस ग्रॅम गांजा आहे, त्याची किंमत दहा लाख दहा हजार रुपये आहे आणि दहा लाखाची स्विफ्ट डिझायर कार असा एकूण जवळजवळ वीस लाख दहा हजाराचा तो मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. जे अनोळखी लोक आहेत गाडीतले बसलेले, तर ते गाडीचा नंबर आहे, त्याच्यावरून त्या मालकाचं आम्हाला नाव मिळालेलं आहे आणि गाडी त्यावेळी ते कोण चालवत होतं, त्या गाडीमध्ये कोण होतं याचा तपास आता पोलीस करत आहेत. धरणगाव पोलीस स्टेशनला एन डी पी एस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि तो गांजा कुठून आणला, ते कोण घेऊन जात होतं, कुठे घेऊन जात होतं याच्याबद्दल तपास सुरू आहे.
ओके.